नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 31 मे 2024 शुक्रवारला पर्व 11/2 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता झटका मशीनसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. पाचवा एक विजेता 2x3 computer टेबलसाठी राहील. सहावा एक विजेता ड्रेसिंग टेबलसाठी राहील. सातव्या क्रमांकावर ब्लँकेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर स्टूल 2 नगसाठी दोन ग्राहक विजेते होतील आणि नवव्या क्रमांकावर चौरंग पाटसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 31 मे 2024 शुक्रवारला पर्व 11/2 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 12 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत शीतल मांडवकर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. त्याला पूर्ण मिक्स करून टाक. आजचा सर्वात पहिला विजेता हा झटका मशीनसाठी राहील. किरण बालाजी कुमरे, बाली कुमरे का बालाजी कुमरे, देऊळवाडा भद्रावती, 26256 ग्राहक क्रमांक आहे. हे नाव व्यवस्थित वाचता येत नाही, ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. हे पहिले विजेते आहेत झटका मशीनसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 4x6 बेडसाठी आहे.
आकाश मतेस येलगुलवार, राजूर कॉलनी, 29,681 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 4x6 बेडसाठी. अक्षरे व्यवस्थित ओळखायला येत नाही, ग्राहक क्रमांकाकडे लक्ष द्या. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. अलिजा अन्सार खां पठाण, मार्डी, 29,754 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. सदफ शेख, मेघदूत, 28,723 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा 2x3 computer टेबलसाठी राहील. नागो आतमंगल, वणी गोकुळनगर, 28,108 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2x3 computer टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील.
डॉली बंटी शेट्टी, अंबिकानगर, वरोरा, 29,813 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर सातव्या क्रमांकावर ब्लँकेट सिंगल 3 बाय 6 यासाठी एकूण दोन ग्राहक विजेते होते. अनिल पुरी, कोसारा माढेळी, 29,314 ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत. हर्षाली डोके, चंद्रपूर, 28,906 ग्राहक क्रमांक आहे. ब्लँकेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर आठव्या क्रमांकावर स्टूल दोन नग यासाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील. सुमनबाई खिरटकर, चोपन, 29,138 ग्राहक क्रमांक आहे. स्टूल दोन नगसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. मेघराज बलहरी येरमे, केगाव, 29,087 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत स्टूल दोन नगसाठी दुसऱ्या क्रमांकाचे विजेते. जोरदार टाळ्या होण्यासाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर चौरंग पाटसाठी सुद्धा दोन ग्राहक विजेते होतील.
क्यूटी इप्पावार, राजूर कॉलनी, 29755 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाठसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. कविता गुरनुले, छत्रपती चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, 26688 ग्राहक क्रमांक आहे. चौरंग पाठसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. अशा प्रकारे आज दिनांक 31 मे 2024ला पर्व 11/2 मधील पाचव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 12 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा ड्रॉ हा शुक्रवारचा आहे, पर्व 11/2 मधील आहे. रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. चला, ठीक आहे, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. जोरदार टाळ्या होत्या आपल्या सर्वांसाठी.